गावातील जंगलाच्या टोकाला असलेल्या जुन्या गणपतीच्या मंदिराबद्दल लोकांमध्ये नेहमीच भीतीदायक गोष्टी सांगितल्या जात. म्हणे तिथे अघोर गणेश वास करतात. साधा भोळा भक्त तिथे गेलाच तर त्याचे मन हादरून जाईल. पण ज्या साधकाला खऱ्या अर्थानं धैर्य, आत्मबल आणि सत्य हवे असेल त्याच्यासाठी तो गणेश गूढ जगाचा द्वारपाल ठरत असे. तेजस नावाचा एक तरुण साधक गावात राहायचा. त्याला नेहमी असे वाटे की आपल्याला मिळालेले जीवन फक्त नोकरी, पैसा आणि संसारापुरते मर्यादित नाही, तर जीवनात आत्मज्ञान, अदृश्य शक्ती देखील असायला हव्या. पण हे सारं मिळवायचं कुठून? त्याला एका रात्री स्वप्न पडले. स्वप्नात एका साधूने त्याला भाद्रपद अमावस्येच्या रात्री जंगलात असलेल्या गणपती मंदिरात जाऊन एक विधी करायला सांगितला. तो झोपेतून जागा झाला तेव्हा त्याला वाटलं की हा नक्कीच देवाने आपल्याला दिलेला दृष्टांत आहे. स्वप्नात साधूने सांगितल्याप्रमाणे तेजसने पुढील पाऊल उचलायचं ठरवलं. भाद्रपद अमावस्येच्या रात्री त्याने जंगलातील नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या अघोर गणेश मंदिरात जाऊन बसायचं ठरवलं. तो जेव्हा मंदिराजवळ पोहोचला तेव्हा अचानक जंगलातील वातावरण बदलायला लागले. भर सकाळी सर्वत्र अंधारमय वातावरण निर्माण झाले. पक्ष्यांचे चित्रविचित्र आवाज येऊ लागले. नेहमी उगवणारा सूर्य पावसाचे वातावरण नसताना देखील ढगाआड झाकला गेला. पिंपळाची पानं हलणाऱ्या वाऱ्यासोबत कुजबुजत होती. तेजस भीत भीतच मंदिरात गेला. गणेशाच्या समोर जाऊन बसला आणि डोळे मिटून मंत्र उच्चारू लागला. ओम गंग अघोर गणपतये नमः. क्षणातच त्याला जाणवलं, मंदिरातला गणेशाचा आजचा मूर्तिभाव वेगळाच आहे. साधा गोड प्रसन्न हसणारा विघ्नहर्ता आज डोळ्यात उग्र तेज, कंठात नाग, हातात परशु घेतलेला भयंकर पण करुणामय रूपात दिसत आहे.
त्याच्या मनातला सगळा भीतीचा अंधार जणू त्या उग्र रूपाने भस्म करून टाकला. अचानक त्याला जाणवलं की कुठून तरी काळ्या सावल्या येऊन त्याच्या भोवती फिरत आहेत, जणू त्याला घाबरवू पाहत आहेत. पण तरीही त्याने पुन्हा मंत्राचा जप केला. त्या सावल्या एका क्षणात नाहीशा झाल्या. त्या रात्रीनंतर विनायक अचानकपणे बदलला. त्याच्या डोळ्यांत आत्मविश्वास, मनात निडरता आणि शब्दांत गूढ सामर्थ्य प्रकट झालं. तो गावकऱ्यांसाठी फक्त साधा मुलगा राहिला नाही, तर अघोर गणेशाचा साधक म्हणून ओळखला जाऊ लागला. गावात जेव्हा कुणाला अनिष्ट शक्तींचा त्रास व्हायचा तेव्हा ते विनायकाकडे येत. तो फक्त मंद स्मित करत एकच मंत्र म्हणे, ओम गम अघोर गणपतेय नमः, आणि माणसाच्या भीतीचे सावट क्षणात नाहीसे होत असे. धन्यवाद मित्रांनो. ही कथा आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.